नमस्कार, मी poonam karnik Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आणखीन एक ranbhaji करतोय, बाफळी नावाची. अर्थातच ही बाफळी नावाची ranbhaji सुद्धा अतिशय औषधी गुणधर्म असलेली आहे. तर चला आपण सुरुवात करूया. आज आपण बाफळी नावाची ranbhaji करतोय. तर पावसाळा सुरू आहे आणि या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात रानभाज्या असतात बाजारामध्ये. तर तशीच एक आपण बाफळी नावाची भाजी करतोय आज. ही बघा, ही भाजी आपल्याला निवडून घ्यायची. ही अशा पद्धतीने असते, असे तीन तीन पानं असतात बेलासारखे साधारण. हे बघा, अशी तीन पानं असतात. ही पानं आपल्याला काढून घ्यायची ही भाजी निवडताना अशा पद्धतीने अशा पद्धतीने ही पानं काढायची. आणि याचे देठ येते हे साधारण असे अळूसारखे असतात. तर हे देठ जर कवळे असतील तर आपल्याला घ्यायचेत, नाही तर नाही घ्यायचेत. पण देठ घेताना पण त्याची ही वरची सालं आपल्याला अशी अळूसारखीच असतात, ती काढून टाकायची. बघा, अशी पानं घ्यायची त्या भाजीची. आता अशाच पद्धतीने ही सगळी भाजी आपण निवडून घेऊया. जी पानं पानं घेतली आपण या भाजीची आणि थोडीशी ही कोवळी देठं घेतली आहेत. ही अगदीच कोवळी होती म्हणून थोडीशी घेतली. या देठांचे पण धागे धागे काढून घेतलेत आणि अशी थोडीशी देठं घेतली आहेत आणि बाकीची भाजी आहे. आता ही भाजी आपल्याला स्वच्छ पाण्याखाली दोन तीन वेळा धुवून घ्यायची आणि त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये थोडीशी ही उकडवून घ्यायची. आणि आता या भाजीसाठी बाकीचं काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊया. आपण या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत आणि एक छोटा चमचा जिरे घेतलेला आहे आणि तेल लागणार आहे आपल्याला फोडणीकरिता आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर आपण कांदा तर चिरून घेतलेला आहे, पण मिरची, लसूण आणि जिरे याचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये असं ओबडधोबड वाटून घ्यायचंय. एका भांड्यामध्ये आपण पाणी उकळवून घेतलंय आणि त्यामध्ये ही भाजी आपल्याला उकडून घ्यायची. अशी आपण ही सगळी भाजी यामध्ये घालूया आणि एक पाच मिनिटं आपण ही भाजी उकडवून घेऊया आणि त्यानंतर ही या पाण्यातनं काढायची आणि चिरून घ्यायची आणि मग आपल्याला भाजीला फोडणी घालायची. बरोबर पाच मिनिटं झालेली आहेत आणि पाच मिनिटं आपण ही भाजी उकडवून घेतली आणि भाजी व्यवस्थित उकडल्या गेलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. ही काढून घ्यायची, निथळवून घ्यायचे आणि त्यानंतर बारीक अशी चिरून घ्यायची आपल्याला. आपण भाजी उकडवून घेतली पाण्यामध्ये आणि आता ती आपण बाहेर काढली, निथळवून घेतली आणि आता आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची. तर आता अशी आपण ही भाजी चिरून घेऊया. अशी सगळी भाजी आपण चिरून घेऊया. आता आपण एका कढईमध्ये तेल तापवून घेतले आणि त्यावर आपण कांदा घालूया.
दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले होते आपण आणि ते आता आपल्याला तेलावर परतवून घ्यायचे. असं लालसर रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला लसूण, मिरची आणि जिरे याचा आपण ठेचा करून घेतलेला आहे, तो या कांद्यावर घालून घ्यायचा आहे. अगदी कमी साहित्यामध्ये खूप छान झटपट आणि चविष्ट अशी भाजी होते. दोन मिनिटांमध्ये कांदा लालसर झालेला आहे. आता आपण लसूण, मिरची आणि जिरे याचा ठेचा करून घेतला होता, तो आपण घालणार आहोत. हा ठेचा घातल्यावर पण व्यवस्थित परतून घ्यायचंय. गॅस आता मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर हे व्यवस्थित परतून घ्यायचंय आणि त्यानंतर आपण जी भाजी चिरून ठेवली ती आपल्याला घालून घ्यायची. ठेचा परतून झालाय. आता आपण भाजी घालून घेऊया. आपण भाजी चिरून ठेवली ती यामध्ये घालूया. भाजी आधी आपण धुवून घेतली, त्यानंतर ती उकडवून घेतली आणि आता ती चिरून घेतली. व्यवस्थित एकजीव करूया. गॅस मात्र आता आपण बारीक केलेला आहे. अगदी बारीक गॅसवर ही भाजी आपण परतवून घेऊया आणि त्यानंतर यावर आपण झाकण ठेवूया. भाजी आपण उकडवून घेतल्यामुळे बऱ्यापैकी शिजलेलीच आहे, थोडीशी बाकी आहे शिजायला, तर आपण आता याच्यावर झाकण ठेवूया. आधी मीठ घालूया आपण. मीठ घातल्यावर पुन्हा जरा थोडंसं एकजीव करून घेऊया. आपण मीठ सुद्धा घालून घेतलंय आणि आता गॅस अगदी आपला बारीकच आहे आणि आता आपण या भाजीवर झाकण ठेवूया आणि थोडी अजून दोन तीन मिनिटं भाजी शिजू देऊया. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि भाजी आता शिजलेली आहे. आपली बाफळीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. मस्त गरमागरम बाफळीची भाजी तयार झालेली आहे. चपाती बरोबर खाऊ शकता, भाकरी बरोबर खाऊ शकता. खूप छान लागते, खूप पौष्टिक आहे आणि अगदी औषधी आहे. तर तुम्ही सुद्धा ही भाजी जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.